Agro solutionमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्व शेतकरी बांधवांचं मी स्वागत करतो. नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, आपला हा 12 जूनचा हा एक नंबरचा आपला आल्याचा प्लॉट आहे आणि आता याला 55 ते 56 दिवस एवढे झालेले. पाऊस कमी असल्यामुळे प्लॉट पाहिजे तसा ग्रोथ झालेला नाही आहे, कारण की खालच्या विहिरीच्या पाण्यावरतीच प्लॉटचं नियोजन हे सुरू आहे. कारण की पाऊस हा आमच्याकडं भरपूर प्रमाणात कमी आहे. जर पाऊस व्यवस्थित असता तर प्लॉट आणखीनही याच्यापेक्षा अजून एक पटीनं चांगला असतं. शेतकरी मित्रांनो, आज आपण फुटवेचे बरेचसे शेतकरी म्हणताय की बा फुटवेसाठी आले प्लॉटला काय कशाचं नियोजन करायला पाहिजेत किंवा फुटवे वाढीसाठी कुठल्या औषधाचा वापर करायला पाहिजेत किंवा कुठल्या PGRचा वापर करायला पाहिजेत आणि कुठल्या घटकाचा हा जास्त वापर करायला पाहिजेत की जेणेकरून फुटवे हे आल्याचे वाढतील. तर शेतकरी मित्रांनो, एक पहिले मी तुम्हाला क्लिअर करून देतो की आल्याच्या लागवडीसाठी म्हणजे आले लागवड केल्याच्या नंतर जो फुटवा जो असतो आले पिकाचा, हा फुटवा नॅचरल हा त्याचा त्याचा पद्धतीने निघत असतो. म्हणजे कसा की आपण त्याच्यामध्ये म्हणजे त्याची जी पद्धत आहे आल्याची, जेव्हा आपण लागवड करतो, लागवड केल्याच्यानंतर काही दिवसानंतर 30 ते 35 दिवसात आला जर्मिनेट होऊन येतं, तेव्हा एक एक ते दोन दोन फुटवे असतात आणि त्यानंतर जसजसं ते न्यूट्रिशन अपटेक करायला सुरू करतात तसं तसं फुटव्याच्या संख्येमध्येही वाढ होत असते. तर शेतकरी मित्रांनो, फुटव्याच्या संख्येत तेव्हा वाढ होत असते आणि बरेचसे शेतकरी म्हणतात की त्यासाठी एखादं प्रोडक्ट सुचवा. तर शेतकरी मित्रांनो, प्रोडक्ट सुचवणं म्हणजे तुम्हाला एक सांगू इच्छितो की जेव्हा आपण लागवड करतो, लागवडीपासून ते 120 दिवसापर्यंत आल्याच्या फुटव्याच्या सातत्याने वाढ होत असते. म्हणजे तुम्ही त्याच्यासाठी कुठलं औषध द्या किंवा नका देऊ, कारण की आपण वापरलेलं बेसल डोसेस नत्र, स्फुरद, पालासचं प्रमाण असतं. त्यामुळे काय होतं शेतकरी मित्रांनो, स्फुरदचं प्रमाण जास्त वाढलं म्हणजे फॉस्फरसचं प्रमाण जास्त वाढलं की जमिनीतूनच आल्याचं पीक आहे जे अपटेक करत राहतं, फॉस्फरस अपटेक केल्यामुळे फुटव्याच्या संख्येमध्येही वाढ होत असते. तर एक साहजिक आहे आणि एक फंडामेंटल बी आहे शेतकरी मित्रांनो आणि टेक्निकल बी आहे. तर बऱ्याचशा शेतकऱ्यांसाठी काय होतं की शेतकरी म्हणतात तुम्ही प्रोडक्टची विशेष काहीच गरज नसते. आता हा जो माझा प्लॉट आहे हा 12-13 जूनचा प्लॉट आहे, याला मी फुटव्यासाठी अतिरिक्त काहीच खर्च केलेला नाही आणि कुठलंच प्रोडक्ट मी याला दिलेलं नाही. आणि अवांतर तुमच्या माहितीच तुम्ही याला कुठलं 19-19 असेल किंवा 1261 वॉटर सोल्युबलसुद्धा दिलेलं नाही आणि PSB आणि KMBसुद्धा बॅक्टेरिया आपण अजून याला दिलेलं नाही. म्हणजे जे बेसल डोस, एक पहिला बेसल डोस, एक दुसरा बेसल डोस आणि युनिव्हर्सिटीचे बॅक्टेरिया जे असतील ह्युमिक ॲसिड, मायक्रोरायझा या सारख्या खतांचा आपण सध्याच तुर्तास आपण वापर केलेला आहे. तरी तुम्ही जर बघत असाल तर फुटव्याच्या संख्येमध्ये आजही बघितलं तर फुटवे आणि फुटव्याची क्वालिटी एकदम सुंदर अशी आहे. एका एका फुटव्याला जवळपास 4 ते 4 ते 5 5 फुटवे आहे, 1 2 3 3 4 आणि 5 आणि खालून एक निघतो समजा असे 6 6 7 7पर्यंत फुटव्याची संख्या आहे. तर आपल्याला शेतकरी मित्रांनो तुम्हाला एक सांगू इच्छितो की आपल्याला पानाची क्वालिटी ही मेंटेन ठेवणे, आल्याची ग्रीनरी मेंटेन ठेवणे, त्यानंतर तुमच्या आल्याची जर स्ट्रेंथ आणि चांगला तुम्हाला स्टंपची जाडी पाहिजे असेल, पानाची रुंदी तुम्ही हे बघू शकता, पानाची रुंदी आणि स्टंपची जाडी आणि हा फुटवा, फुटव्याची जाडी, याच्यासाठी आपल्याला 3 असे घटकांचा जास्तीत जास्त आले पिकामध्ये वापर करावा लागतो. त्यामध्ये मॅग्नेशियम सल्फेट आहे, कॅल्शियम नायट्रेट आहे आणि त्यानंतर आपलं सल्फर आहे.
या तीन घटकांचा तुम्ही जर समाविष्ट केला तर आल्याच्या फुटव्याच्या म्हणजे फुटव्याची जी क्वालिटी आहे, म्हणजे फुटव्याच्या जाडीपणा तुम्ही हे बघू शकत असाल, हे जाडीपणा फुटव्याचा, त्यानंतर पानाची रुंदी, त्यानंतर स्टंपची लांबी हे आपल्याला तेव्हाच घडून येते. तर त्यामुळे आपल्याला बेसिक आपण जे न्यूट्रिशन देतो त्या न्यूट्रिशनवर भर द्यावा, कारण की त्या न्यूट्रिशनवरच पुरं आल्याचं प्रोडक्शन हे अवलंबून असतं. नंतरच पुरत पालाश, त्यानंतर मॅग्नेशियम, सल्फर, कॅल्शियम हे 6 कंटेंटची जास्त जास्त भर द्यावा, कारण की याच्यावरतीच आल्याचं उत्पन्न हे अवलंबून आहे. शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये काहीच असं तुम्हाला जर वाटत असेल की याच्यात जुने शेतकरी आपले यूट्यूब व्हिडिओ बघतात, त्यांनाही तुम्ही विचारू शकतात किंवा त्यांनीही आपलं मार्गदर्शन करावं. कृपया कमेंट बॉक्समध्ये सांगावं की शेतकऱ्यांना एक गायडन्स करावं की जेणेकरून आपल्या प्रत्येक शेतकरी मित्रांना याचा हा फायदा होईल. शेतकरी मित्रांनो, ओव्हरऑल आपला हा प्लॉट आहे आणि हा आहे समजा जवळपास जर म्हणलं तर 12 जूनचा हा प्लॉट आहे. तर एकंदरीत आपली ग्रोथ जी आहे या प्लॉटची ती अशा स्वरूपाची आहे. आणि आज जे 7 ऑगस्ट चालू आहे आणि 7 ऑगस्टचा आपण आल्याचा जो बाजारभाव आहे तो आपण आज बघणार आहोत. म्हणजे खोडव्याचे जे काही आल्याचे प्लॉट आहे तर ते शेतकरी बंधूंसाठी आपण आज त्यांचा म्हणजे बाजारभाव जे चालू असला छत्रपती संभाजीनगरमध्ये, तर आपल्याकडे जे चालू असलेला आजचा बाजारभाव आहे तर 8700पर्यंत जुने आल्याची खरेदी ही आजची करंटची सुरू आहे. आणि त्यानंतर आपले जे नवीन आले आहे 1300 ते 1500 रुपयापर्यंत नवीन आल्याची ही खरेदी सुरू आहे. शेतकरी मित्रांनो, हे आजचे बाजारभाव आणि एकंदरीत आपल्या फुटव्याचं नियोजन आणि आपल्या प्लॉटचं नियोजन कसं करावं याबद्दल मी आपल्याला या व्हिडिओमध्ये माहिती सांगितली. माहिती आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करावा. धन्यवाद. शेतकरी मित्रांनो, आपला प्लॉटमध्ये आंतरमशागतीचं कामसुद्धा सुरू आहे.